नमस्कार, मी मच्छिंद्र टिंगरे. आज मी तुमच्या पुढे एक अशा विषयाचा पर्दाफाश करतोय की ज्याच्यावरती तुमचा विश्वास बसणार नाही. बारामतीमधले काही इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे पत्रकार जे स्वतःला खूप मोठे पत्रकार समजतात, त्यांनी आज बारामतीतल्या दोन मोठ्या ज्येष्ठ नेत्यांची फसवणूक केली. ती फसवणूक कदाचित ब्रेकिंग न्यूजसाठी असावी असा माझा समज आहे, परंतु त्याच्या मागं वेगळं अर्थकारणही असू शकतं. नावासहित व्हिडिओसहित हा सगळा रिपोर्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. मला तुम्हाला फक्त एक गोष्ट सांगायची आहे की हा व्हिडिओ ज्यावेळेस याच्यातले व्हिडिओ चालू असतील त्यावेळेस तुम्ही माझ्या आवाजावरती नक्की लक्ष द्या. आज बारामतीमध्ये Sharad pawar हे काही ज्येष्ठ लोकांचे मृत्यू झाले होते, त्यांच्या घरी जाऊन सांत्वनपर भेटी देत होते. Sharad pawar आज बारामती तालुक्यातल्या सांगवी गावात गेले. सांगवी गावामध्ये आरे जगताप वकील जे खूप जुने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते त्यांच्या घरी Sharad pawar गेले. तिथं जो घटनाक्रम झाला त्याच्यानंतर एक गोष्ट घडली आणि त्याची ब्रेकिंग न्यूज आज संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली. काय झालं तर आर्य जगताप वकील यांच्या कुटुंबाला भेट देऊन Sharad pawar ज्यावेळेस बाहेर येतात त्यावेळेस दोन पत्रकार शरद पवारांजवळ येतात इलेक्ट्रॉनिक मीडियाचे, आणि ते तिथं प्रवीण गायकवाड जे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आहेत यांच्यामार्फत शरद पवारांना सांगतात की Chandrarav Taware जे शरद पवारांचे जुने मित्र आहेत, मात्र सध्या ते भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, ते तुम्हाला भेटण्यासाठी बाहेर थांबले आहेत असा निरोप देतात. त्यावेळेस Sharad pawar Chandrarav Taware यांना भेटायला जातात आणि हे पत्रकार त्याची मोठी ब्रेकिंग बातमी करतात. Sharad pawar Chandrarav Taware यांच्या घरी भेटायला गेले, बंद दारावर चर्चा झाली. पण घटनाक्रम जर तुम्ही पाहिला तर तो थक्क करणारा आहे, पुराव्यासहित आहे, व्हिडिओ सहित आहे. तुम्ही हा सगळा घटनाक्रम बघा. मी थेट तुम्हाला बारामती तालुक्यातल्या सांगवी या गावात घेऊन जातोय. आज दुपारी साधारणतः 1:13 बारामतीमध्ये न्यूज 18 लोकमतचा पत्रकार जितेंद्र जाधव आणि ABP न्यूजचा पत्रकार जयदीप भगत हे दोघं जण ज्यावेळेस Sharad pawar जगताप यांच्या कुटुंबियांच्या घरी जाऊन भेट घेतात त्याच वेळेस हे दोघं जण समोरच राहत असलेल्या Chandrarav Taware यांच्या घरी गेले. Chandrarav Taware हे त्यांच्या घराचं दार बंद करून झोपलेले होते आणि त्यावेळेस हे दोघं जण गेले. त्यांनी Chandrarav Taware यांना उठवलं आणि त्यांना सांगितलं की समोर Sharad pawar आलेले आहेत.
Chandrarav Taware यांना पूर्ण जाणीव आहे की आपण भाजपचे काम करतो आहोत, भाजपचे नेते आहोत. त्यांनी ही भेट टाळण्यासाठी ह्या दोन्ही पत्रकारांना इथंच बसून राहा, तुम्ही बाहेर जाऊन सांगू नका अशी तंबी दिली. परंतु ठीक आहे, आम्ही बाहेर जातो आणि बाहेर जाऊन त्यांनी शरद पवारांना असं सांगितलं की Chandrarav Taware यांना तुम्हाला भेटायचं आहे आणि ते बाहेर थांबलेत. यावेळेस शरद पवारांसारखा माणूस देखील तिथं लगेच त्यांना असं वाटलं की माझी वाट कोणतरी बघतंय. मग Sharad pawar त्यांच्या भेटीला गेले. Sharad pawar भेटीला गेल्याच्या नंतर शरद पवारांनी त्यांच्या घरात गेले, चहा सरबत घेतला आणि अर्थातच जर काही ज्या दोन गोष्टी बोलायच्या असतील तर कौटुंबिक चर्चा झाली आणि Sharad pawar तिथून बाहेर पडले. मला हे सगळं घटनाक्रम सांगायचं आहे याच्यासाठी की यानंतर Chandrarav Taware यांनी एक प्रसिद्धीपत्रक काढलं आणि हा सगळा खटाटोप दोन पत्रकारांनी केला आहे अशा प्रकारचं प्रसिद्धीपत्रक काढलं. त्यामुळं ह्या सगळ्या बातमीच्या मागं दोन पत्रकारांचा ब्रेन होता, त्याचा मेंदू होता. तो कशासाठी होता? एक तर तो ब्रेकिंग न्यूजसाठी होता आणि दुसरं म्हणजे याच्या मागं काही दडलंय का, कारण हरकत नाही. परंतु अशा पद्धतीनं मिसगाईड करून दोन्ही नेत्यांना चुकीची माहिती देऊन जर त्यांना फसवून एकामेकांची भेट घडवून आणायची असेल तर हे चुकीचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ह्या सगळ्या गोष्टीनंतर संबंधित पत्रकार हा ऑफ the record ह्या सगळ्या गोष्टींची कबुली देखील देतो की हो, अण्णा झोपले होते, मी अण्णांना उठवलं, मी अण्णांना उठवून मग मी परत साहेबांकडे गेलो, मग मी साहेबांना घेऊन आलो. आणि त्याच्यानंतर Chandrarav Taware ज्येष्ठ नेत्याला मनस्ताप होतो की आपल्याला नाहक नको त्या गोष्टींना बदनामी व्हावी लागली, मला काही वरिष्ठ नेत्यांना नाहक तोंड द्यावं लागेल, अशा प्रकारची गोष्ट लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आणि प्रसिद्धी पत्रक देखील काढलं. तर हा पत्रकार स्वतःच्या तोंडानं काय कबूल देतोय हे तुम्हीच पहा.
काय समजायचं ते सांग.
अण्णा, पण साहेब येणार होते, तुम्हाला तसं काही कल्पना नव्हती का?
नाही नाही, नव्हती कल्पना, नव्हती.
आता इथं समोरच येणार होते.
आता कल्पना असती, झोपलेले ते.
मी झोपलो होतो.
झोपेत उठलेलं बेल वाजवलं.
झोपले होते अण्णा, आम्ही उठवलं आहे का नाही?
हो, बेल वाजवून उठवलं. आता बघितलं, मग कपडे बदलाय गेले की आता.
आम्ही उठवलं अंधारात, अंधारात अंधार.
अण्णा म्हणत होते, अण्णा म्हणतात जिथं तिथं बस, तू जाऊ नको.
इथं जाऊ नको म्हणले, तू इथं बस.
मी असं कुठे बोलत नाही बरं का पण मी आयुष्यात कुठं
हा, नाही. मला म्हणले तू जाऊच नको, तू गेला काहीतरी करशील, आणि तेवढं ते झालं आहे का?
नाही का नाही कोणी म्हणलं का नाही?
त्यांनी जाऊन सांगितलं की.
मग त्यांना बी अण्णा बातमी पाहिजे की.
काहीतरी चर्चा तशी झाली असेल की हो आता Supriya Sule.
आता तुम्ही हा सगळा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर किंवा हे सगळं CCTV footage पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात आलं असेल की हे सगळं जाणीवपूर्वक घडवून आणलं. त्याच्यानंतर Chandrarav Taware यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देखील दिल्या आणि या प्रतिक्रियेच्या माध्यमातून त्यांनी खंत व्यक्त केली. दुःख या गोष्टीचं नाहीये की तुम्ही बातमी मिळवण्यासाठी कुठल्या थराला जाईल, परंतु दोन्ही नेत्यांची फसवणूक केली. इकडे शरद पवारांना सांगितलं की Chandrarav Taware तुमची वाट बघतायत आणि दुसरीकडे Chandrarav Taware यांना यांची परवानगी नसताना खुद्द संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी सांगावं की Chandrarav Taware यांचा निरोप घेऊन कोण शरद पवारांकडे आलं होतं, किंवा शरद पवारांच्या कार्यकर्त्यांनी सांगावं की शरद पवारांचा निरोप घेऊन कोण चंद्रराव तावरेंकडे गेलं होतं. तर यामध्ये येताना आणि जाताना दोनच माणसं दिसत आहेत, एक न्यूज 18 लोकमतचा पत्रकार जितेंद्र जाधव आणि दुसरा ABP माझाचा पत्रकार जयदीप भगत. बातम्यांसाठी हा कुटाणा एखाद्या व्यक्तिगत राजकीय आयुष्यामध्ये एखाद्याला उद्ध्वस्त करणारा ठरू शकतो. त्याच्यामुळं ह्या गोष्टीची दखल आता भाजपने देखील, बारामतीच्या भाजपने देखील याच्यावरती आपण कडक पावलं उचलणार असल्याचं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं याच्यात पुढं काय होतंय हे आपण पाहणारच आहोत, याचा पाठपुरावा करणारच आहोत. मात्र या थराला जाऊन पत्रकारिता करणं योग्य नाही. तुम्हाला काय वाटलं नेमकं ह्या सगळ्या हा व्हिडिओ पाहून हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. Chandrarav Taware यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांना बदनाम करणं योग्य आहे का? त्याच्यानंतर शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यांची फसवणूक करणं योग्य आहे का? आणि खुद्द प्रवीण गायकवाडांनी सुद्धा याच्यावरती खुलासा करावा की त्यांनी स्वतः आपला कोणताही प्रतिनिधी गेलेला नसताना शरद पवारांना असा निरोप देऊन एखाद्या विरोधी पक्षाच्या नेत्याच्या घरी घेऊन जाणं हे योग्य आहे का? धन्यवाद.